महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था महाजन हायस्कूल येथे क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव उत्साहात संपन्न. 1000 विद्यार्थ्यांनी नोंदला सहभाग. धुळे शहरातील महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था तुता खलाने महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब गद माळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय देवपूर धुळेचा दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव पार पडत असतो. यावर्षी देखील आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सकाळ व दुपार सत्रात क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव पार पडला. या क्रीडा सांस्कृतिक महोत्सवात 1000हून अधिक विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलनात सहभाग नोंदविला, ज्यात प्रामुख्याने 32 नाटिका, गाणे, नृत्य सादर करत या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. तर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे पदाधिकारी, संचालक मिलिंद सोनवणे, अमित सोनवणे यांच्यासह सर्व संचालक मंडळ, मुख्याध्यापक प्राचार्य व्ही. बी. पाटील यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे अथक परिश्रम घेत असतात. ठिकाणी या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना त्यांचे सर्वांगीण विकास व्हावा या उदात्त हेतूने या ठिकाणी सकाळ व दुपार सत्रात सदर क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम महोत्सव या ठिकाणी पार पडला. तर अतिशय उत्साहात कार्यक्रम पार पडल्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांचे या ठिकाणी प्राचार्य व्ही. बी. पाटील यांनी कौतुक केले. तर या प्रसंगी या ठिकाणी पालकवर्ग देखील विद्यार्थ्यांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 6 जानेवारी रोजी आमच्या महात्मा फुले विद्याप्रसार संस्थेच्या श्री तुता खलाने महाजन हायस्कूल आणि कैलासवासी बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी सकाळ सत्र आणि दुपार सत्र, सकाळ सत्रात ज्युनियर कॉलेज आणि दुपार सत्रात हायस्कूलचं या ठिकाणी गॅदरिंग अर्थातच स्नेहसंमेलनाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं होतं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आम्ही ह्या स्नेहसंमेलनाचं अर्थात गॅदरिंगचं आयोजन सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा केलेलं होतं. यावर्षी साधारणपणे आमच्या शाळेची विद्यार्थी संख्या ही जवळजवळ 2500 आहे. त्यापैकी 1000 विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलनात भाग घेतला. एकूण 30 ते 32 नाटिका नृत्याच्या स्वरूपात, गाण्याच्या स्वरूपात या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना या ठिकाणी पूर्णपणे वाव मिळतो. शिक्षणाव्यतिरिक्त सुद्धा आमच्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांच्या शारीरिक, किंवा त्यांच्या सर्वांगीण विकास कसा होईल या गोष्टीकडे सुद्धा लक्ष दिलं जातं. धन्यवाद.